Jalgaon जिल्ह्यातील चोपडा वनविभागाच्या अडावद परिमंडळातील राखीव वन खंड क्रमांक 197 मधील 42 हेक्टरपेक्षा अधिक वन जमिनीवर अज्ञात व्यक्तींनी अतिक्रमण केले होते. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या आदेशानुसार महसूल व वन विभागातील अधिकाऱ्यांसह 100 कर्मचाऱ्यांनी 2 दिवस अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवत या ठिकाणी आज दिनांक 5 जुलै रोजी दुपारी 12 वाजता चोपडा वनविभागाच्या अडावद परिमंडळातील हे अतिक्रमण काढले आहे. अतिक्रमण होऊ नये या ठिकाणी 33 JCBद्वारे अतिक्रमण काढून त्या जमिनीवर खोल समतल चर खोदण्यात आले आहे. या राखीव वन जमिनीवरील अज्ञात व्यक्तींनी अनधिकृतपणे केलेली शेती व अतिक्रमण काढण्याबाबत जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्याशी चर्चा करून आदेश देण्यात आले होते. त्यानुसार ही अतिक्रमित शेत व जमिनीवरील अतिक्रमण काढण्यात आले असून आज दिनांक 5 जुलै रोजी दुपारी 12 वाजता उपवनरक्षक यावल जमीर शेख यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊया.
यावल वन विभागामधील अडावद वन परिक्षेत्रामधील रिझर्व्ह फॉरेस्ट जवळपास 77 हेक्टरचे अतिक्रमण वरिष्ठांच्या आदेशानुसार काढून ते सदरचे वनक्षेत्र अतिक्रमण मुक्त केले गेलेले आहे. सदरचे अतिक्रमण काढण्यासाठी वन विभाग, पोलीस विभाग व रेव्हेन्यू विभागाचे जवळपास 100 अधिकारी व कर्मचारी यांनी या मोहिमेत सहभाग नोंदवला. जवळपास 33 JCBंचा वापर यासाठी आम्ही केला होता. वनजमिनीवर अतिक्रमण करत आपल्याला भविष्यात वनपट्टे मिळतील या आशेने हे अतिक्रमण करत असल्याचे दिसून आले होते. वन विभागाकडून सर्वांना हे आवाहन करण्यात येत आहे की असे कोणीही अतिक्रमण करू नये आणि जर केले गेल्याचे आढळल्यास त्यांच्यावर सक्त कारवाई करण्यात येईल. तसेच जी जमीन आम्ही अतिक्रमण मुक्त केली त्या ठिकाणी आम्ही CCT केलेली आहे. त्यामुळे सध्याच्या पावसाळ्यामध्ये तिथे जेव्हा पाणी पडेल तर त्या CCTच्या माध्यमातून ते पाणी जमिनीत जाऊन त्या पाण्याची पातळीसुद्धा, जमिनीतील पाण्याची पातळीसुद्धा वाढवण्यास मदत होईल. ही सदरची कारवाई माननीय वनसंरक्षक धुळे नीनू सोमराज मॅडम यांच्या नेतृत्वामध्ये ही करण्यात आलेली आहे. तसेच या कारवाईमध्ये जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय आयुष सर तसेच पोलीस अधीक्षक माहेश्वर रेड्डी सर यांनीसुद्धा यामध्ये मोलाचे सहकार्य आम्हाला दिलेले आहे. धन्यवाद.
तर हे अतिक्रमण काढल्यामुळे त्या ठिकाणी वन प्राण्यांना फायदेशीर होणार का?
सदरचे अतिक्रमण हे ज्या ठिकाणी काढलेले आहे तो सातपुडा पर्वतरांगांमधला परिसर असून तिथे बरेच वन्य प्राणी आहेत. भविष्यामध्ये ह्या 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 अतिक्रमण काढलेल्या क्षेत्रामध्ये प्लांटेशन करण्यात येईल, ज्यामुळे नक्कीच वनातील जे वन्य प्राणी.